So finally आम्ही पोहोचलोय गाईज आणि बीचवर आलोय आणि गाडी पण बीचवर घेऊन आलोय. बीचवर आलोय आणि हे बघा पाणी सोडून सगळी फोटो मध्ये बिझी. नमस्ते, मी Sakshi mohite आणि तुमच्या सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. फ्रेंड्स, तर आज आमच्याकडे येणार आहेत खूप जास्त पाहुणे आणि त्या सर्वांचा अचानक प्लॅन झाला आमच्याकडे येण्याचा आणि खूप पाहुणे येणार आहेत. तर ती कोण कोण येणार आहेत ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये समजेलच, त्याच्यामुळे ब्लॉग बिलकुल स्किप करू नका, पूर्ण कंटिन्यू करा. आणि खूप जण येणार आहेत तर खूप सारी मज्जासुद्धा येणार आहे आणि आम्ही बीचवर पण जाणार आहोत. तर आता बघूयात कोण कोण येतोय. आता सर्वजण आल्यानंतर मी तुम्हाला सर्वांसोबत भेटवते. आणि फायनली पाहुणी पोहोचलेली आहेत.
पाहुणी नवीन नवीन दिसत आहे,
नवीन नवीन दिसत आहे. तर आता फायनली सगळी पाहुणी पोहोचलेली आहेत. तर आता बघूयात काय प्लॅन बनते, जे पण बनेल ते पुढे व्हिडिओमध्ये बघूयात. कुठून आणलास कमल? तिथून तल्यातून ना येताना? गाईज बा शुभ्रा येताना कमल घेऊन आलाय.
आ गया जी, कितनी ज्यादा बसें लगी, मेरे ख्याल से 100 बसेस तो होंगी, क्योंकि ये तो अभी तक
छकुली तुला नको चाय?
नहीं भाई साहब, सामने की तरफ
छकुली चाय नाही पित. तर सगळी चाय पितायत मस्त. चाय पिऊन मस्त फ्रेश वाटेल. तर आता आम्ही सगळी चाललोय वाडीमध्ये, वाडीत कोंबड्या दाखवायला. ते बघा गाडीवर चाललोय आपण, तिघी जायचं ना. तर वाडीत जातोय जरासा ना, वाडीत फिरून आणतोय आणि त्याच्यानंतर संध्याकाळी जाऊ बीचवर. तर आता वाजलेत 5 आणि आम्ही सर्वजण आलोय वाडीमध्ये आणि आता यांना सगळ्यांना ना वाडीमध्ये कोंबड्या दाखवायला आणल्यात. हे बघा एक कोंबडा इकडे, ए कोंबडा दाखव रे तुझा. गाईज हे बघा ह्यांनी कोंबडा कट मारला. हा बघा कोंबडा,
नाही मी कट मारले,
कोंबडाच आहे तो. पिंकी पण आले इथे आणि पार्थ आहे, पूर्वा आहे, हा कोण आहे? हा कोंबडा आहे
नाही.
आणि ही आहे शुभ्रा आहे आणि तिकडे पप्पा आणि भाई आहे. आणि आता तुम्हाला कोंबड्या दाखवते. इकडे पप्पा आणि रुपेश भाई आहे आणि हे बघा इकडे आहेत आमच्या कोंबड्या. कुकरुकू, हॅलो, हाय. आणि त्या शुभ्राला आता चिंच खायला पाहिजे, जंगली शुभ्रा. कुठे आहे चिंच? नाही त्याच्यावर, एकदम वरती आहेत त्या. गाईज घरी चाललोय आणि कुठं बघा धावा देते आणि आता इथे चाललाय रस्त्याचं काम. गाडी कुठून जाईल आपली? स्टेशन मा जाए हम. गाड़ी कहाँ से जाएगा?
बघ पिंकी आपल्यावर थांबलेली.
<laughs> निकल गए, चलो चलो.
नाही.
गाईस तर माई ना खूप वर्षानंतर आमच्याकडे आले. माई कसं वाटतंय आमच्याकडे?
खूप छान वाटते, खूप गारवा वाटते. आमच्या तिकडे पेणला खूप गरमी करते. इकडे आल्यापासून मला खूप आराम वाटलाय.
इथे ना समुद्र जवळ आहे ना.
समुद्र आहे त्यामुळे गार हवा आहे.
हा हा, समुद्र जवळ आहे ना, तर खूप छान वाटते.
त्यामुळे आम्ही 2 दिवस एन्जॉय करण्यासाठी इकडे आलेलो आहोत. <laughs> इकडची गार गार हवा खायला.
<laughs> नाही, सगळ्यांनी लवकर लवकर अलिबागला या असं माई सांगते.
खूप अलिबागला मस्त गारवा आहे.
तर हा, जिकडे तिकडे खूप जास्त सध्या ऊन आहे आणि इथे समुद्रामुळे थोडा गार वातावरण वाटतोय.
हा,
तर आता आम्ही सर्व रेडी झालोय. कशासाठी?
समुद्रावर जाण्यासाठी.
समुद्रावर चाललोय आम्ही. येतेस ना तू पण?
हो मग चला.
चला तर आता आम्ही चाललोय समुद्रावर सगळी. आता मगाशीच वाडीत जाऊन आलो, तर आता समुद्रावर जातोय. गाईस तर आता आम्ही ना बीचवर पोहोचलोय, म्हणजे बीचच्या साईडला. हे बघा इकडे बीच आहे, चालत चाललोय. तर तिथे ना ताडगोल्याचा झाड होता. <laughs> माईने बघा सुका ताडगोला घेतलाय आणि काय आहे त्याच्यात माई?
घेतलंय. त्याच्यामध्ये नारळासारखा ते तारगोला सुकतो ना, तर असं चांगला कडक असा होतो, मस्त नारळासारखा खायला लागतो. पण तो आता मला हाताने फोडता येत नाही.
काहीतरी त्याच्यात असतं माई बोलते, ते छान लागतं. तर ती बघते, प्रयत्न करते काढून दाखवायचा, बोलते तुला दाखवते, बघूयात निघते का. जोर लगा के हायशा.
नाही नाही, भरपूरच कडक आहे.
<laughs> प्रयत्न प्रयत्न चालले, गिव्ह अप केला माईनी. नाही माहिती. हा
दिवेआगरला आम्ही जायचो दर महिन्याला, तिथं असे भरपूर असायचे पडले, तेव्हा आम्ही खाल्लेले आहेत.
हा
माझ्या शेजारी एक आदिवासी राहायची ना, तिला त्यांना सगळं माहिती ना, ती बरोबर फोडायची, तर त्यातून असे गोळे काढायची नारळासारखे.
हा हा,
सेम खोबऱ्यासारखाच लागतो खायला, गोड गोड.
काय ग? काहीच आहे बघा,
मस्त वाटतं.
मस्त सनसेट होते. वाव.
खाली या तुमच्या.
तर ना आता इथे गाडी पार्क केले आणि इथून आम्ही सर्व चाललोय बीचवर. गाईस तर आत्ताच बीचवरून आलोय आणि शुभ्राने मस्त एन्जॉय केलाय. भिजली शुभ्रा. काय शुभ्रा बोलशील?
जाम एन्जॉय.
हा गुड्डू ना आल्यापासून टीव्ही बघते, हे बघा आल्यापासून टीव्ही बघतोय. आणि आता इकडे चाललंय जेवणाची तयारी, तर बघूयात आता ह्यांचं जेवणाचं काय चाललंय. हे बघा इथं चाललंय जेवणाची तयारी. काय बनवताय जेवायला?
आज मावशीची भाची आणि सून आले, त्यामुळे मावशीने गावठी कोंबड्याचा बेत केला आहे <laughs> आमच्यासाठी
गावठी कोंबडा.
वा वा वा.
खास
मावशीने भाची आणि सुन्यासाठी गावठी कोंबड्याचा बेत केलाय आणि गावठी कोंबडा मस्त चुलीवर शिजते.
गावठी कोंबडा.
वा वा वा, किती भारी.
गावठी कोंबडा. वा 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 वा, मस्त वास सुटलाय.
हा.
गाईज आम्ही वाडीत गेलतो ना, तेव्हा वाडीतला एक कोंबडा उडवला.
गावठी तो गावठीच ना.
<laughs> दोन आहे, दोन कोंबडे उडवले वाडीतले.
दोन असतील, हा दोन असतील. आणि परत किचनची अशी लांबच्या लांब पडवी होती, लांबच्या लांब हॉल होता, मस्त होता. पण घर मस्त होतं एकदम.
आलेलो ना, म्हणजे एकदम एवढं नाही आठवत.
मी पहिला पहिला चालतो ना, पहिला लग्न झालं तेव्हा करवलीच होते ना बाई मी. आणि एकदम कसं तरी वाटायचा, म्हणजे एकदम वेगळाच वाटत होता. ओळखीचा कोण कोण नाही, बघायलाच एकदम विचित्र वाटत होता, काहीच नव्हतं समजत. नंतर मला सवय झाली तर काय नसतं, उलट मजा वाटायची.
माई सध्या तिच्या लहानपणी ती जेव्हा इथे यायची ना तेव्हाच्या आठवणी सांगते गोष्टी, आणि त्या सगळ्या गोष्टी आम्ही ऐकतोय की.
नाही सुटलंय का? नाही.
गाईस तर आम्ही काल बीचवर गेलो होतो, बट काल ना आम्ही पाण्यामध्ये भिजलो नाही, सर्व चिल्लर पार्टीच पोहली. तर आज सकाळपासून प्लॅन चाललाय की सकाळी पोहायला जाऊ. तर आता सकाळची दुपार झाले आणि अजून पण कोण निघाला नाही. तर आम्ही ना सकाळपासून रेडी होऊन झालोय की बीचवर पोहायला जाऊ. तर हे बघा शुभ्रा वगैरे आम्ही सर्व रेडी झालोय. आणि मोठ्या माणसांची ना गप्पा गोष्टीच संपत नाही, खूप टाइम नंतर भेटलीत ना तर फक्त त्यांची गप्पा गोष्टी चाललेत. तर बघूयात आता त्यांना सगळ्यांना रेडी करते बीचवर जायला आणि मग तुम्हाला बीचवर जाऊन भेट. शुभ्रा किती एक्सायटेड आहे?
मी खूप एक्साइटेड.
तू काल पण पोहलीस, आम्ही नाही पोहलो.
आज पण
आम्ही एक्सायटेड असायला पाहिजे, तू ऑलरेडी पोहलीस काल, तरी पण आज पोहणार आहे आम्ही.
तरी पण आज मला खूप मजा
<laughs> खूप मजा येणार आहे. आता बघूयात सगळी मोठी माणसं काय करतात. वहिनी झालीस रेडी? हे बघा यांच्या गप्पा गोष्टीच नाही संपत. चला बीचवर, तुमच्यावर थांबलोय सर्वांवर. सगळ्यांना बीचवर जायचंय पण कोण निघायलाच रेडी होत नाही. सकाळपासून थांबलोय आम्ही, सकाळपासून आम्ही थांबलोय, तुम्ही निघतच नाही. चला इकडं ह्यांचा काय वेगळाच चाललाय. कुठे चाललो आपण?
तुम्ही आगावर गेले तर तुला पण उतरव.
बीचवर.
गाईज, तर आम्ही आलोय मांडवा बीचला आणि तिकडे आहे मांडवा जेटी, बट आम्ही चाललो डायरेक्ट बीचवर. मांडवा जेटीवरून आपल्याला मांडवा टू मुंबई फेरी मिळते आणि ही फेरी आपल्याला 1 तासामध्ये मुंबईला पोहोचवते.
So finally आम्ही पोहोचलोय
बीचवर.
गाईज आणि बीचवर आलोय आणि गाडी पण बीचवर घेऊन आलोय आणि आता सगळी फायनली चालली ते बघा, सर्व फॅमिली गेली आता आणि मी पण चाललोय. ये सारू पण आलाय सोबत. कुठे? ओ दीदी माझा फोटो काढ बोलते. हे बघा बीचवर आलोय आणि हे बघा पाणी सोडून सगळी फोटो मध्येच बिझी झाली. कोणचा काय तर कोणचा काय चाललाय. आत्ताच आम्ही रील पण बनवली. भाऊंची पोज बघा. Oh my God, अजून एक गाड, अजून एक गाड चाललाय बघा. वाव गाईस, हे बघा. ओ my God, किती मोठा आहे, किती मोठा शिंपला आहे बघा. गाईस इथे शिंपले बघा किती आहेत ना.
एवढा कॅप्चर करते ते तरी दाखव. काय काय बघ ना.
फोन दमलीत सगळी,
फोन खूप जमायला झाला म्हणून नाश्ता करतोय.
नाश्त्याला चिप्स आणले.
चल घालू.
गाईज, ही दोघांना जुडवा गँग आहे आणि दोघांची चाललंय खूप सारी मस्ती. गाईज, तर मस्त बीच वरून खूप एन्जॉय करून आलेलो आहे आणि आता अंकल वगैरे करली घरी येऊन आणि आता सर्वांची चालले वडापाव पार्टी, कारण पोहून ना खूप जास्त भूक लागली. हे बघा शुभ्रा, किती मजा आली सांग?
खूप मजा केली आहे.
खूप मजा केली. <laughs> आता सर्वांना मिळवते मी तुम्हाला.
खाऊन जाण्यावर आले.
हे बघा सगळ्यांची चालले वडापाव पार्टी, वडापाव पार्टी.
वडापाव
ये
या वडापाव खायला मावशीने आम्हाला वडापाव आणलेला आहे गरम गरम.
माझा शेवटचा. <laughs>
समुद्रामध्ये आंघोळ करून खूप गार वाटलं, मस्त गरम गरम वडापाव बनत आम्हाला.
आता जाम भूक लागली ना, पोहून पोहून जाम भूक लागले. माई आता मला वडापाव देते. माई आता परत किती वर्षानंतर येऊ आपण?
आता वर्षांनी पुढल्या मे महिन्यात.
गाईज, किती 4-5 वर्षानंतर आलो असेल ना?
हा, 4 वर्षांनी आले.
4 वर्ष आधी माईसा आलेली आणि आता 4 वर्षानंतर आले आमच्याकडे.
तुम्हाला
आणि आपण सोनल वहिनीचा पहिल्यांदाच आले असेल ना पोहायला?
वडा पाहिजे तर आवडत नाही.
पोहायला पहिल्यांदाच आली. गाईस, तर आता आम्ही सर्व मस्त खाऊन पिऊन रेडी झालोय आणि आता आम्ही चाललोय आमच्या गावदेवीच्या मंदिरामध्ये, म्हणजे फुलाई देवीच्या मंदिरामध्ये.
फुलाई देवीच्या मंदिरात.
तर आता सर्वांना ना आमच्या गावदेवीच्या मंदिरामध्ये फिरायला नेतोय, फिरायला म्हणजे दर्शनासाठी नेतोय. तर आता सगळी रेडी झाली, तर आता तुम्हाला देवीच्या देवळामध्ये जाऊन भेटते.
फ्रेंड्स, तर हा होता माझा आजचा Vlog. Vlog आवडला असेल तर लाईक करा आणि हा Vlog तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि त्यांना सांगा की आपण सुद्धा फिरायला जाऊया. तर आजचा Vlog मी इथेच एंड करते. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.